मात्र चोवीस तास न्यूज भाग तुमची सात आमची नमस्कार मी रोहित जाधव महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत पाहूयाच्या ठळ घडामोडी जयसिंगपूरमध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे आगमन जयसिंगपूर येथील नांदणी नाका येथून अशा भव्य दिव्य सजलेला छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा पुतळा व इतिहासकालीन प्रदर्शनासह मिरवणुकीचा प्रारंभ झाला मिरवणुकीमध्ये इतिहासकालीन जिवंत देखावा प्रदर्शित करण्यात आला नांदणी नाका येथून निघालेल्या मिरवणुकीमध्ये कोडे सवारीवरून शिवाजी महाराजांचे इतिहासकालीन जीवन व त्यांची वेशभूषा साकारून शिवाजी महाराजांचा इतिहास अत्यंत उत्कृष्टपणे दाखवण्यात आला जयसिंगपुरातील सर्व हायस्कूल यांनी जिवंत देखावाचे प्रदर्शन करीत जयसिंगपूर नगरी झगमगून गेली यावेळी ढोल ताशा पथक व कर्बल तसेच लाईट शो डॉलबी यामुळे क्रांती चौक तसेच संपूर्ण परिसर दनानून गेला नागरिकांनी आनंद घेत आगमन सोहळ्याचा सा उत्साह साजरा केला यावेळी मुस्लिम समाजाकडून सर्वत पेय वाटप वाटप करण्यात आले शहरात अनेक ठिकाणी नागरिकांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांची निघालेली मिरवणुकीच्या फुलांचा वर्षाव करीत स्वागत केले श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणुकी नांदणी नाका येथून ते तेरावी गल्ली त्यानंतर शिरोळ रोडवरून क्रांती चौक ते श्री शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापनेच्या जागेपर्यंत ही मिरवणूक अत्यंत भव्य दिव्य अशी निघाली रेखाटलेल्या रांगोळी तसेच आतिशिवाजी तसेच छत्रपती शिवाजी महाराज की जय सॉरी श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक ही नांदणी शिरोळ रोडवरून क्रांती चौक ते श्री शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापनेच्या जागेपर्यंत ही मिरवणूक अत्यंत अशी निघाली रेखाटलेल्या रांगोळी तसेच आती शिवाजी तसेच छत्रपती शिवाजी महाराज की जय हर हर महादेव या जयघोषाने अखंड परिसर दणानून गेला सर्व शिवप्रेमी यांनी डोक्यावर भगवी टोपी हातात भगवा झेंडा घेऊन दिसत होते संपूर्ण जयसिंगपूर शहर भगवेमय दिसत होते महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या शिवछत्रपतींचे यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे बहुसंख्य शिवप्रेमी मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये सामील झाले होते